रोजच्या जेवणासोबत, वरण भातासोबत किंवा भाजीसोबत काहीतरी चटपटीत खायचं असेल तर या प्रकारे आज आपण मस्त भरलेली मिरची करूया. हे पहा, मिरचीला मध्ये कट करून मधल्या बिया आणि जो पांढरा भाग असतो तो काढून घ्यायचा आहे चमच्याच्या साहाय्याने वगैरे. हे पहा, या प्रकारे ह्या मिरच्या तिखट नसतात, त्याच्यामुळे आपण याच्यासाठी मसाला तयार करणार आहोत. एक अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतले. तुम्हाला जेवढ्या मिरच्या बनवायच्यात त्यानुसार तुम्ही मसाले कमी जास्त करू शकता. हा मसाला भरपूर दिवस टिकतो. एकदाच बनवून ठेवला तरी तुम्हाला बाकीच्या भाज्यांसाठी किंवा मिरचीसाठी कामी येईल. आता मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, त्याच्या अर्धा म्हणजे 2 ते 3 चमचे सुकं खोबरं घेतलं आहे. आता हे भाजून झाल्यानंतर यात 2 चमचे तीळ टाकले. तीळ आणि बेसन भाजायला वेळ नाही लागत, म्हणून आपण शेंगदाणे आणि सुकं खोबरं भाजल्यानंतर शेवटी टाकणार आहोत. शेंगदाणे खूप गरम असतात, त्याच्यामुळे बेसन आणि तीळ लगेचच भाजून जातात. हा पहा, भाजून झालं आहे. आता मी गॅस बंद केला आहे. याला थंड करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये टाकले. आता बाकीचे मसालेही आपण याच्यामध्येच टाकून घेणार आहोत, म्हणजे छान मिक्स होतील. लाल तिखट मी टाकले अर्धा चमचा, आमचूर पावडर 1 चमचा. आमचूर पावडर नसेल तर लिंबू वापरा किंवा चाट मसाला वापरा. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि भरपूर लसूण. आता मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. हे पहा, मसाला तयार आहे आपला. मिरचीमध्ये या प्रकारे भरून घ्यायचा आहे. ह्या मिरच्या खूप छान लागतात चटपटीत, नुसत्या खाल्ला तरी तिखट नाही लागत आणि मस्त याची चव येते आमचूर पावडरची आणि बाकीच्या मसाल्यांची. हे पहा मिरच्या, हा कोरडाच ठेवायचा मसाला, म्हणजे याला ओलं नाही करायचं. जसं आपण वांग्याच्या भाजीमध्ये जसं भरलं वांगं करतो त्याच प्रकारे. आता 2 चमचे मी तेल टाकले कढईमध्ये आणि ह्या मिरच्या टाकून घ्यायच्या. त्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचं वरून शिंपडा द्यायचा, म्हणजे वाफेनं मिरच्या छान मऊ होतात. चटपटीत मिरच्या तयार व्हायला फारसा वेळ नाही लागत. खालीवरी परत करून घ्यायचं. ज्या अशा वाकड्या मिरच्या असतात त्या कट करून घ्यायच्या, म्हणजे दुसऱ्या साईडनी छान भाजतात. मी ह्या कट नाही केल्या, मी नंतर कट करून घेतल्या, कारण ते दोन्ही साईडनी सेम भाजायला हव्यात, नाहीतर खालचा भाग थोडासा कच्चा राहतो. आपली मिरची तयार आहे, भरलेली मिरची. तुम्हाला रेसिपी आवडल्यास कमेंट्स करून नक्की कळवा. अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.